नमस्कार, मी भारती. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. झी मराठीवर लवकरच शुभश्रावणी मालिका येत आहे. या मालिकेत एक सुप्रसिद्ध अभिनेता कमबॅक करत आहे आणि तो ह्या मालिकेत निगेटिव्ह भूमिका साकारताना दिसणार आहे. त्या पडद्यावर अनेक कलाकार गाजले व त्यांच्या साकारलेल्या भूमिकाही लोकांच्या पसंतीस पडल्या व ते लोकप्रिय झाले. असंच लोकप्रिय झालेलं एक नाव म्हणजे लोकेश गुप्ते. सिनेमे व नाटकाचे दौरे केल्यामुळे त्यांना छोट्या पडद्यावर काम करण्यासाठी वेळ पुरेसा वेळ मिळत नव्हता, म्हणून त्यांनी काम करणं बंद केलं होतं. पण जशी त्यांनी शुभश्रावणीची कथा ऐकली, त्यांना ही कथा खूप भावली व बापलेकीची ही कथा असल्यामुळे त्यांनी लगेच मालिकेला हो सांगितलं. कारण रोजच्या आयुष्यातील छोट्या छोट्या भावनिक वळणांपासून पुढे नाट्यमय क्षणांपर्यंत ही कथा पोचते, असंही त्यांनी सांगितलं आहे. लोकेशच्या पुनरागमनामुळे प्रेक्षकांना ह्या मालिकेची उत्सुकता लागलेली आहे. तसंच ह्या मालिकेत वल्लरी विराज ही लोकेशच्या मुलीच्या भूमिकेत दिसणार आहे. वल्लरीसह या मालिकेत अभिनेता सुमित विजय हा नवा चेहरा झळकणार आहे. सदर मालिका जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि हो, अशाच मनोरंजन विश्वात माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.